आज आपल्या फटा या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना या ठिकाणी मानवंदना देतो आणि त्यांचेच या ठिकाणी अन्वयाही म्हटलं तर वागं ठरणार नाही आदरणीय तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे आज या ठिकाणी बिबट्याच्या प्रश्नावर या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना साथ देण्यासाठी तालुक्यातील अनेक मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत त्यामध्ये आमच्या आळेपाटण नगरीचे देखील अनेक मंडळी अण्णा असतील बाकीचे ग्रामस्थ आहेत सगळीच मंडळ या ठिकाणी साथ देण्यासाठी आजच्या या पहिल्या दिवसाला सर्वजण उपस्थित आहेत तर बिबट्याची बिबट सवारी आपल्या तालुक्यामध्ये व्हावी ही तर श्रद्धाची संकल्पना आणि त्या पद्धतीनं चालू काम या ठिकाणी झालेलं आहे डी आर वगैरे या प झालेलं आहे परंतु आता प्रश्न आहे तो बिबट्याची वाढलेली या तालुक्यातली संख्या बिबट्याची संख्या इतकी वाढलेली आहे की खर तर जर आपण संध्याकाळी दूध घालून घरी गेला जर गवळी तर घरी जाताना दादा अशी परिस्थिती आहे एक नर बिबट्या एक मादी बिबट्या आणि तिच्या सोबत आणखीन दोन बछडे मोठ्याले असे जर समजून येत असतील तर त्या नागरिकाची काय अवस्था होईल खरं तर चार पाच दिवसापास पूर्वी माझ्या घराच्या जवळ देखील ही परिस्थिती मी स्वतः अनुभवलेली आहे म्हणून मी आज या ठिकाणी एक ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी शेतकरी म्हणून खरंतर शरद दादांना साथ देण्यासाठी आज सुरुवातीलाच पहिल्याच दिवशी या ठिकाणी आम्ही सगळे उपस्थित झालेलो आहोत ठीक आहे बिबट सफारी व्हावी ही आपली सर्वांची शिवजन्मभूमीच्या सर्व नागरिकांची इच्छा आहे परंतु बिबट सफारी होत असताना ती किती बिबट्यांची होते काय होतं अजून लोकांना ती माहिती नाही बिबट सफारी होणार ही काहीतरी ती पंधरा वीस पंचवीस अशा बिबट्यांची ती सफारी होणार आहे परंतु आता जे बिबट्याचं प्रमाण वाढलंय जर आमच्या आळेगावामध्ये जर पाहिलं दादा तर साधारणपणे संपूर्ण आळेगावामध्ये संतवाडी कोलवाडी सोडून साधारणपणे पंचवीस ते वीस बिबटे आत्ता या क्षणाला असते परंतु याच्यावर कुणीतरी लक्ष दिलं पाहिजे आता आपण पाहतोय तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी आठ पंधरा दिवसाला वीस दिवसाला काही ना काही घटना घडते आणि सोन्यासारखे जीव या ठिकाणी आज जात आहेत आमच्या आळेगावामध्ये दे देखील पाठीमाग लहान मुलगा ते भुजबळांचा छोटासा मुलगा आजोबांच्या हातामध्ये खेळत होता आणि हातातून ओढून गेलं घरासमोर म्हणजे इतकी भयानक परिस्थिती या परिस्थितीच्या वाढत्या संख्येमुळे झालेल्या आहे खरं तर या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे त्याच्यावर कुठंतरी नियंत्रण आलं पाहिजे सरकार दरबारी याची कुठेतरी दखल घेतली पाहिजे खरं तर दहा जूनला मला वाटतं आता अधिवेशन चालू होणार आहे त्या अधिवेशनामध्ये तालुक्याचे आमदार साहेब यांनी देखिनी तो विषय नक्कीच मांडतील रात्री त्यांची बाईट पण मी ऐकली त्यांचा देखील दादांच्या या आंदोलनाला पाठिंबा आहे हरकत नाही परंतु त्यांचं काम त्या ठिकाणी सा। विधानसभेमध्ये प्रश्न मांडायचा आहे परंतु त्या प्रश्न मांडत असताना त्यांना खऱ्या अर्थाने जर पाठिंबावून आपण जर दबाव तंत्र त्या ठिकाणी केलं विधान भवनासाठी तर दादांच्या आंदोलनाला आठून मोठ्या प्रमाणात साथ सगळ्यांनी द्यायला पाहिजे वरण आणि तो विषय त्या ठिकाणी मार्गी लागला पाहिजे पाठीमागच्या काळामध्ये पिंपरी पेंडर या ठिकाणी जो काही घटना घडली त्या घटनेची खरं तर या आंदोलनाला झालं आहे कारण त्या घटनेमध्ये त्या ठिकाणी एक जीव गेला आणि तो जीव गेलेला असताना त्या ठिकाणच्या ग्रामस्थांनी त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना जे काही प्रश्न विचारले क्वचितच त्या ठिकाणी कळत न कळत थोड्या भावना त्या ठिकाणी ज्यांचं माणूस गेला त्यांच्या थोड्या तीव्र झाल्या आणि त्या होणं साहजिक आहे त्यावेळी होत असताना त्या भावना होत असताना खरं तर तिथले जे अधिकारी आहेत मी खरंतर त्या अधिकाऱ्यांचा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी दादा निश्चित करतो कारण त्यांची जी भूमिका आहे ती अतिशय चुकीची आहे पहिली गोष्ट तुम्ही कामामध्ये तुमच्या कसूर करताय कसूर करत असताना तुम्ही त्या शेतकऱ्यांवर त्या निष्पा लोकांवर तुम्ही त्या ठिकाणी गुन्हा दाखल करताय गुन्हा कसला तर सरकारी कामात अडथळा तीनशे त्रेपन्नचा गुन्हा तुम्ही दाखल करताय सरकारी कामात अडथळा म्हणजे तुम्ही पहिलं तुमचं सरकारी काम तरी नीट करताय का आम्हाला वेळेत पिंजरे देताय का ज्या ठिकाणी आम्ही तुम्हाला फोन केला काही घटना घडली तर तुम्ही तत्काळ येत आहे का तुमचं तरी सरकारी काम कुठे जर चाललंय तेव्हा तुमच्या कामात अडथळा ठीक आहे त्या ठिकाणी जी गोष्ट झाली थोड्याशा भावना त्यांच्या तीव्र झाल्या असतील परंतु त्या ठिकाणी अशा प्रकारे गुन्हा दाखल करणं हे खरं तर चूक आहे त्या गोष्टीचं कुणीही समर्थन करणार नाही म्हणून मी त्या अधिकाऱ्यांचा या ठिकाणी निषेध करतो दुसरी गोष्ट म्हणजे पुढे जात असताना जर तुम्ही जर त्या निष्पाप माणसाचा जर बळी जातो आहे मग आपण ग्रामस्थांनी दादा त्यांच्यावर तीनशे तीनचा दोनशे नव्याण्णवचा सदोष मनुष्य वदाचा गुन्हा का दाखल करू नये हा माझा तुम्हाला फरायला प्रश्न आहे तुम्ही जर आमच्यावर तीनशे त्रेपन्न दाखल करता तर आम्ही तुमच्यावर दोनशे नव्याण्णव तीनशे का दाखल करू नये सदोष मनुष्य वधाचा गुन्हा असा माझा या ठिकाणी सवाल आहे तर मला असं वाटतं आपण सगळ्यांनी एकजुटीनं दादांच्या आंदोलनाला सगळ्यांनी साथ द्यावी दादांचं आंदोलन हे काही स्वतःसाठी नाही तर सगळ्या तालुक्यातील सगळ्या शेतकऱ्यांसाठी आहे जनतेसाठी आहे तरी दादा हे आंदोलन जरी आपलं बिबट्याच्या संदर्भात असेल तरी या बिबट्याच्या संदर्भात आंदोलन असलं तरी याला एक जोडून अजून एक प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत तो म्हणजे ही जी इलेक्ट्रिसिटीची जी लाईट आहे पाणी भरण्याची ती शंभर टक्के आम्हाला सकाळी सहा ते रात्री सहा वाजेपर्यंत बारा तास दिवसा लाईट मिळाली पाहिजे अशी माझी या ठिकाणी मागणी आहे थ्री फेज लाईट जेणेकरून मोटारीनं शेतकऱ्यांना पाणी भरता येईल खरं तर बिबट्याचा जो प्रश्न आहे तो सध्या रात्रीचा जास्त उद्भवतो रात्रीच्या वेळी बिबटे खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी बाहेर पडलेले असतात आणि शेतकऱ्याच्या जीवावर ते बेतत असतं आळ्यागावामध्ये मी सांगितलं पस्ती ते चाळीस बिबटे आहेत त्या दिवशी मुंबईवरून मी थोडा लेट आलो साधारणपणे साडेबारा एक वाजले होते घरी जाताना पाच सहा मोटरसायकली आमच्या घरापासून पोरं चालली होती मी त्यांना हटकवलं म्हटलं काय प्रकारे पाहिलं ते पोरं ओळखिची निघाली गावातलीच पोरं होती गावात काठ्या वगैरे घेऊन चालली होती म्हटलं काय रे बाबा ना तुम्ही कुठं चालले आता म्हटले काय नाही आता बिबट सापडलेलं चालले म्हणजे ते रात्री लोक आता फिरायला लागली जी म्हणजे तरुण पोर आहेत म्हणून त्यांचा उत्साह आहे म्हणजे याचा अर्थ बिबट्या कुठेही रात्री दिसतोय लगेच म्हणजे एवढा बिबट्याचा प्रभाव त्या ठिकाणी वाढलेला आहे म्हणून माझी खऱ्या अर्थानं प्रशासनाला विनंती आहे तालुक्याचे आमदार आदिलनी अतुल शेठ बेलके साहेब यांनी दहा जूनचं जे अधिवेशन आहे त्यामध्ये प्रामुख्याने हा विषय यावेळी मार्गी लावलाच पाहिजे अशी माझी या ठिकाणी मागणी आहे मग त्याच्यावर काय उपाययोजना करायची नसबंदी असेल बाकी कुठचं काय असेल ते शासन प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी बसून ठरवावं परंतु हे आंदोलन दादांचं असंच या ठिकाणी आपण आजपासून सुरू केलेलं आहे आम्ही देखील दादा आजपासून तुमच्या बरोबर सगळ्या अण्णांनी सांगितल्याप्रमाणे आळेगाव आणि पंचकोशीतील सर्व शेतकरी तुमच्या बरोबर आहोत आंदोलन या आंदोलनासाठी अतिशय जिवाड्याचा प्रश्न तुम्ही या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून उचललेला आहे आणि त्याला शंभर टक्के लोक साथ देतील कारण तो आमच्या जीवावर वेतणारा विषय आहे आज एखाद्या दुसऱ्याच्या घरावर भेटले उद्या ते माझ्याही घरावर भेटू शकतं माझ्याही कुटुंबावर भेटू शकतं म्हणून मी या ठिकाणी किंवा आपण सगळे शेतकरी आपली कामं सोडून दादांना साथ द्यायला आलेला आहात मी उपस्थित आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि विशेष करून या ठिकाणी माझे आमदार शरद सोनवणे यांचा देखील आभार व्यक्त करतो की आपण एक चांगला विषय शेतकऱ्यांच्या हिताचा विषय उचलून या ठिकाणी आंदोलन करत आहात आमचा तुम्हाला शंभर टक्के पाठिंबा आहे अशा प्रकारचं या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र